कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील सोनगे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्राजक्ता कांबळे यांची तसेच चौंडेश्वरी विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल बाळा कांबळे आणि माजी उपसरपंच संजय कांबळे यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक भरत कांबळे होते. यावेळी अनेकांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. आभार सातप्पा कांबळे यांनी मानले.
मी सातापा बळवंत कांबळे, माझी मिसेस सौ प्राजक्ता सातापा कांबळे ही जी सोनगी ग्रामपंचायतीच्या डेप्युटी सरपंचपदी निवड झाली. ही निवड करण्यापाठीमागे आपल्या जयभीम तरुण मंडळाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व गटाचे पदाधिकारी, पंचकृषीत आपल्या वेगवेगळ्या गटाचे काम करणारे आमचे भीमबांधव, या सर्वांनी मोलाचे सहकार्य मिळाले. यांच्यापासून प्रेरणा मिळून आम्हालासुद्धा सर्वांनी एकत्र घेऊन आणि आम्हीसुद्धा बाबासाहेबांच्या विचारानं आमच्या हक्काने मागण्या आम्ही मागितल्यानंतर आम्हालासुद्धा त्यांनी मान्य केलं आणि त्यातील आम्हाला थोडा वाटासुद्धा त्यांनी दिला. आणि याबद्दल मी आपल्या सर्व इथं जमलेल्या आमच्या पंचक्रोशीतील भीमबांधव, त्या भारतीय बौद्ध महासभा, याबरोबर आमचे सामाजिक कार्यकर्ते सातापा कांबळे, अनिल कांबळे सरपंच, याचबरोबर सर्व आमचे बौद्ध धम्मरक्षित सर असू द्यात किंवा शिवाजी कांबळे सर असू द्यात, जेलके साहेब असू द्यात, या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी म्हणजे सत्कार समारंभ केला याबद्दल मी खूप खूप ऋणी आहे सर्वांचा. त्याबद्दल आपलं मोलाचे सहकार्य लाभलं, एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
आणि महामातांना विनम्र असं अभिवादन. आज या ठिकाणी सोनगी गावातील प्राजक्ता साताप्पा कांबळे व बाळासो गणपती कांबळे यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. बंधूंनो, हा सत्कार नसून आपल्याच धम्मबांधवांचा एक <clears throat> अभिनंदन आणि कौतुकाचा हा सोहळा या ठिकाणी म्हणावा लागेल. कारण गेले कित्येक वर्षापासून रूढी परंपरेच्या नुसार आमच्या समाजाला डावललं जात होतं, परंतु आज ह्या सोनगे गावच्या समाजाची <clears throat> एकी, त्यांचं जे काय संघटनेचं स्पिरिट जे आहे त्या एकीला बघून इथल्या गावातील लोकांनी किंवा त्यांच्या प्रत्येक गटाच्या नेत्यांनी व त्यांच्या गावातील प्रमुख लोकांनी ह्या लोकांचं एकी बघून त्यांना खरोखरच बाबा ह्या समाजाला आम्हाला आता डावलून चालणार नाही, तर ज्या पद्धतीनं इतकी वर्ष आम्ही ह्या लोकांच्यावर राज केलेलं आहे, पण आता आम्हाला हे करून चालणार नाही, कारण पुढचं जर अस्तित्व आम्हाला जर आमचं टिकवायचं असेल तर ह्या समाजावर ह्या अस्तित्व आमचं आहे, ते याची जाणीव त्या लोकांना झाल्यामुळं आपल्या समाजातील ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक बाळासाहेब कांबळे यांना चौंडेश्वरी विकास सेवा संघावर चेअरमनपदी निवड केली. तसेच आमच्या भगिनी प्राजक्ता साताप्पा कांबळे यांना ग्रामपंचायतच्या डेप्युटी
माझी ग्रामपंचायत सोनगे येथे डेप्युटीपदी निवड झाल्याबद्दल मी आमच्या समाजाची व इतर जमलेल्या गावातील भागातील पदाधिकारी व सर्व तरुण मंडळाचे नेते, प्रमुख मंडळी आल्याबद्दल आणि माझा सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
श्री चौंडेश्वरी विकास सेवा संस्था सोनगे या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी गावच्या वतीने आभार आहे. आणि परत आजी माजी सरपंच किंवा पदाधिकारी बाहेरून माझा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत, त्यांचेही मी आभार मानतो आणि सगळ्या आमच्या दलित वस्तीचं ते माझ्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो.